येवला शहरातील ओमकार धर्मरक्षक ग्रुप या मंडळानं यंदाच्या गणेशोत्सवासाठी खास धार्मिक आणि भक्तिप्रधान थीम निवडली आहे. मंडळानं पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा देखावा उभारला असून तो पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होतीये. सुंदर रंगकाम, प्रकाश योजना आणि सूक्ष्म कलाकुसरीच्या मदतीनं तयार करण्यात आलेल्या देखाव्यात पंढरपूर मंदिराची भव्य प्रतिकृती उभी करण्यात आली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात गणरायाच्या मूर्तीसमवेत विठ्ठल रुक्मिणींचं दर्शनही भक्तांना घेता येत आहे.
आत्मा मालिक परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भावशून्य अर्पण. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राच नव्हे, संपूर्ण भारताचं आराध्य भगवान पांडुरंग परमात्मा याच्या चरणी कोटी कोटी भावशून्य अर्पण. या वर्षीच्या या गणेशोत्सव काळामध्ये ओमकार धर्मरक्षक ग्रुप यांनी हे जे प्रति पंढरपूर देखावा या ठिकाणी जो सादर केला आहे, अतिशय मनमोहक आणि साक्षात पंढरपूरला आल्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी मिळाला. मी आमच्या ध्यानपीठाच्या वतीनं, आमच्या सकल संतांच्या वतीनं या ओमकार धर्मरक्षक ग्रुपला खूप खूप शुभेच्छा देतो की ज्यांनी आपल्या या वारकरी संप्रदायाचं, या धर्माचं अशा पद्धतीने देखाव्याच्या माध्यमातून संरक्षण आणि संगोपन करण्याचं हे कार्य हाती घेतलेलं आहे. त्यासाठी मी आपल्या या सर्व ग्रुपला आमच्या ध्यानपीठाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आत्मा मालिक.
ओमकार धर्मरक्षक ग्रुप सादर करीत आहे यावर्षी पंढरपूरचा देखावा आणि रुक्मिणी पण आहे, त्याच्यानंतर पुंडलिक पण आहे. त्यांनी सुंदर असा देखावा केलेला आहे. चंद्रभागा नदीचा पण देखावा आहे. तर आम्हाला आज आम्ही या स्थापनेला ओपनिंग करून भजनी मंडळ सगळे एकत्र येऊन भजन गाणे वगैरे म्हटले तर आम्हाला खूप उत्साह वाटला, खूप प्रसन्न वाटलं या जागी. आणि भरपूर जणांनी या पंढरपूर देखाव्यासाठी अवश्य भेट द्यावी आणि आनंद घ्यावा त्याचा.
अखंड महाराष्ट्राचे दैवत पंढरपूर निवासी श्री विठ्ठल यांचा प्रति पंढरपूर हा देखावा धर्मरक्षक ओंकार फ्रेंड सर्कल यांनी सादर करण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही सुरुवातीला चंद्रभागा, चंद्रभागेमध्ये उभा असलेला पुंडलिक, पुंडलिकानंतर नामदेव पायरी, नामदेव पायरीनंतर कान्होपात्रेचे दर्शन, कान्होपात्रेचे दर्शनानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन आणि विठ्ठलाच्या दर्शनानंतर रुक्मिणीचे दर्शन घेऊन आपण बाहेर पडणार आहात. हा देखावा आम्ही जो केलेला आहे हा सर्व गणेश भक्तांनी यावं आणि बघावं व आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती.